नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर नव्याने सुरू झालेला कार्यक्रम शिट्टी वाजली रे सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. फार कमी कालावधीत या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. अभिनेता अमेय वाघ हा या कार्यक्रमाचा सूत्रसंचालक आहे. अमेय त्याच्या खास अंदाजात या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असतो. या आठवड्यात तो स्पर्धकांवर चांगलाच भडकलेला दिसतो आहे. या कार्यक्रमामध्ये अबोली आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेचे काही कलाकार दिसत आहेत. या प्रोमोमध्ये दिसतंय की अबोली मालिकेतील गौरी कुलकर्णी आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील ऐश्वर्या म्हणजे प्रतीक्षा यांच्यातील झटापटीत अबोलीच्या हातातील ताट खाली पडतं. तेव्हा अमय त्यांना रागाने हे अन्न सांडणं बरोबर नाही असं म्हणतो. या दरम्यान अबोली आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही टीममधील स्पर्धकांमध्ये बाचाबाची होते. हे बाचाबाची ऐकून अमोल चिडून अरे बस यार, कोणीतरी ऐका ना, हा भांडणाचा शो आहे का असं म्हणतो. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी मात्र वाहिनीला आणि अमयला चांगलं सुनावलं आहे. एका नेटकऱ्याने लिहिले, कसली बेकार क्रिएटिव्हिटी आहे रे तुमची, यापेक्षा वेगळं काही सुचत नाही का तुम्हाला? दुसऱ्याने लिहिलंय, हा प्रँक आहे हे स्पष्ट दिसत आहे. आणखीन एकाने लिहिले, सगळं स्क्रिप्टेड आहे, खोटं आहे. एकाने लिहिलं, अरे हा तर बिग बॉस. दुसऱ्याने लिहिले, TRPसाठी दिसतं तसं नसतं. आणखीन एकाने लिहिले, ही सिरियलच पूर्ण अन्नाची नासाडी करणारी आहे. एकाने लिहिले, ओव्हर ॲक्टिंग सुरू आहे, सगळं स्क्रिप्टेड आहे, प्रेक्षकांनी कार्यक्रम बघावा यासाठी सगळं सुरू आहे, आम्हाला सगळं कळतंय, प्रेक्षक मूर्ख नाहीयेत, असं म्हणत नेटकऱ्यांनी कार्यक्रमाला चांगलंच ट्रोल केलंय.